तुम्ही चार वाजता येणार आहे का, चार वाजता येणार का? तर मला बोलले, हो हो मॅडम, आम्ही इथंच आहे, इथंच आहे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर मी मगाशी उठली आहे, थोडंसं ब्रश तेन केलाय आणि एडिटिंग करायचं आहे मला. व्हिडिओ एडिट करायचा, खूप मोठा व्हिडिओ आहे. आणि आता मी करणार आहे नाश्ता. आणि I think I बाबा आलेत घरी आणि त्यांनी त्यांचा नाश्ता करून झाला, त्यांचा नाश्ता करून झाला. आता माझा मलाच नाश्ता करायचा आहे because I am late. त्याच्यासाठी चहा पण ठेवली आहे तिनं आणि मी खूप लेटने नाश्ता करते because आज आहे सॅटर्डे. काय करायलास?
भात झाला.
झाला की बंद केला? एवढे मला पोहे केले साई.
हा, काय तुला तेवढून होय, आम्ही तर सगळ्यांना खाल्लो की इथं यावर तुला काय तो गरम होते काय यावर करून देऊ गरम. आधी ते खा, मग चहा पी.
चहा आणि हे मला एकत्रच लागते.
होय. हम्म. आणि कुठली जगात
अजून आंघोळ करायचे, ब्रेकफास्ट करून आंघोळ करेन आणि हम्म.
जास्त नाही करून दिली.
आणि मग त्याच्यानंतर ना बेड आणि एक टेबल घेतला मी, ते I think बारा का एक बाजू बसता ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. ते जास्त इम्पॉर्टंट टास्क आहे आज, आवरायचं आहे. Stay continue guys. खूप घाण दिस काळी दिसत आहे, तोंडच नाही धुतले मी अजून. तर माझी आत्ताच आंघोळ झाली आहे आणि जी बिल्डिंग पासून ए बिल्डिंग पर्यंत आपल्याला फर्निचर म्हणजेच माझा जो बेड आहे, डबल बेड आणि टेबल मी घेतलाय, तर ते पिक करायला जायचं आहे. त्याच्या आधी ना पहिलं हे गोष्टी थोडीस सॉर्ट करायला पाहिजे, नाहीतर ते माणसं येणार आणि मग केओस होणार. सो it's better इथंच लावणार आहे मी बेड है ना, टाइम बी ठीक आहे. आता आपण आता खाली जाऊ आणि बघू गोष्टी आणायला पाहिजेत व्यवस्थित. थोडं सगळं येऊन काहीच उपयोग नाही झाला because कार्पेंटरच नाही आहेत. जे येणार आहेत ते बोलले की ते डिसमेंटल नाही करू शकत बेड. अर्धा पाऊण तास झालं कार्पेंटर शोधतीये, कार्पेंटरच मिळत नाही बेड काढायला आणि परत असेंबल करायला. और इंडिपेंडंट कुठून शोधू आता माणसं, मला कळत नाही आहे. बघते अर्बन क्लॅपवर मिळतं का, नाही तर पोर्टरवर तीन हजार दाखवत आहेत एका विंग मधून दुसऱ्या विंगला शिफ्ट करायला, म्हणजे पैसे लुटायचे काम आहे. बघते काय मिळतं.
वॉचमॅन. तर वॉचमॅन काकांकडून मला दोन तीन नंबर मिळाले, त्यातला मी एकट्यांना कॉल केला तर ते म्हणले मॅडम मला आत्ता पॉसिबल नाही आहे लगेच, मी थोड्या वेळाने येतो. मग त्यांना रिक्वेस्ट केल्यावर ते आले. नटबोल्टच फक्त काढायचे होते तरी त्यांनी याचे पाचशे रुपये घेतले. जीवाला लागलं यार माझ्या, म्हणजे घरी असते तर फक्त पानानं माझं मी काढून घेतले असते. जे कार्पेंटर होते त्यांनी डिसमेंटल करून गेले बेड, आणि जे घेऊन जाणार होते ना बेड ते मला बोलले होते, मी त्यांना चार वेळा फोन केला की तुम्ही चार वाजता येणार आहे का, चार वाजता येणार आहे का, तर मला बोलले हो हो मॅडम आम्ही इथंच आहे इथंच आहे. आणि मी आता कॉल करते तर माणूस फोन उचलतो आणि म्हणतो मॅडम दहा मिनिटात येतो, दहा मिनिटात येतो. मी ते डिसमेंटल केला त्यांनी बेड, परत मी कॉल केला त्यांना जे घेऊन जाणार होते, आणि मला म्हणतात मॅडम मी मीटिंगमध्ये आहे, मी करतो तुम्हाला कॉल. मी म्हणलं सांगा ना येताय की नाही, तर मला म्हणते येतोय येतोय. आणि वीस मिनिटं झाली, अगेन कॉल्ड हिम, उचलत नाहीये माणूस. दोन वेळा फोन केले उचलत नाही. आणि आता नंतर ना चौथ्यांदा फोन केला तेव्हा म्हणत मॅडम मी मीटिंगमध्ये आहे. मी म्हटलं मग कधी येताय ते सांगा ना एक्झॅक्टली. तर he was like की मॅडम अर्धा तास लागेल. मी म्हटलं मग हे आधी सांगायचं ना, तुम्ही सांगायचं की हा बाबा मला एवढा वेळ लागणार आहे. तर नाही एवढं लेट नाही, पाच मिनिटं दहा मिनिटं म्हणत माणसं मी कसं एक्सपेक्ट करणार ना, मी किती वेळ त्यांच्या घरी थांबू ना. पण नाही, माणसं अशी का करतात मला कळत नाही. आधी सांगायचं ना एवढा वेळ लागणार आहे, as simple as that. Frustration. आता परत घरी चालली आहे, ते कॉल करतील तिकडे गेल्यावर, त्यांनी कॉल केल्यावर मग परत जाईन, सारखं ये जा चालू आहे माझं. मगाच कळालं का कसा ताप होतो एकटीने हँडल करायचं म्हणलं तर. ठीक आहे, Strong independent women.
इकडून घेतलीस काय? इकडनं घेतलीस काय?
हा
म्हणजे तुम्ही ती निघायला बाहेर.
हा ती जिच्याकडून घेतलंय ना ती हैदराबादची आहे.
हां. बरं.
आता हे सगळं देऊन चालली ती विकत घेतली.
हां हां हां. हो, आता हे कसं नेणार तिथं?
त्यांचं पण घेऊन जातात की ते इथनं तिकडच जायचं आपल्याकडं, आपल्या घरात खाली.
हां. हो, बरोबर आहे, पण त्याचं Shifting किंवा हे ज्याला काय म्हणतात आपण गाडी.
हा हा गाडीतनं नाही, ते असेच घेऊन जातात. खूप मेहनत करून माझे जवळजवळ चार फेऱ्या झाल्या तेव्हा ते आता आले, चार वेळा फोन झाले. हे टेबल घेऊन गेला त्याने आता बघितलं तुम्ही. आणि अं, हे बेडचे डिसमेंटल पार्ट आहेत ते पण घेऊन जात आहेत. दोन तीन चार पाच, मग then तिकडं असेंबल करूया आपण, ठीक आहे. मला बेड आणि टेबल खूप स्वस्त मिळाला असं मला वाटतंय, because ग्राउंड नाही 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 अंडरग्राऊंड आहे, अंडरग्राऊंड. घेऊन कसे गेले मग हे? सो I was saying की मला बेड आणि टेबल खूप स्वस्त मिळाला ॲज कम्पेअर टू, because बेडची किंमतच अराउंड सात सात हजार काय साडेसात हजार आहे. सिंग डबल घ्यायला गेलं तर खूप जास्त पडते. आणि जो तो टेबल घेतला ना मी, तो अमेझॉनवर अराउंड आठ आठ हजारचा आहे. आणि मी जिच्याकडून घेतलाय तो तिनं फक्त सात महिन्यापूर्वीच खरेदी केलेला. मग तिला दुसरीकडे शिफ्ट व्हायचं आहे म्हणून दुसरीकडे शिफ्ट व्हायचं म्हणून ती म्हणली की, म्हणजे म्हणून ती विकत होती. आता दुसरीकडे हैदराबादला शिफ्ट होणार आहे म्हटल्यावर इथनं थोडी एवढं सामान घेऊन जाईल ती. सो बेड सॉर्टेड. ठीक आहे ना यार, आता आपल्याला थोडी संसार करायचा आहे की सगळं नवीन नवीन घ्या. लग्ना टाइमला बघायला येईल, तोपर्यंत थोडंसं किती म्हणून ऍडजस्ट करताना मला असं होतं की मला घ्यायचं आहे, घ्यायचं आहे, घ्यायचं आहे, बट देखते हैं अब इसमें आता असेंबल करताना बघू. तर आता टेबल आलेला आहे. असं ओपन पण होते हे, भारी ना. हा टेबल मी लावेन इथं आरशाच्या साईडला आणि इथं बेड लावायचा आहे. ही साऊथची आहे आणि मला ऍक्च्युली इकडे लावायची होती, बट ते नॉर्थ आहे, नॉर्थला डोकं करून झोपायचं नसते. मग इथंच अशी ह्या साईडलाच माझी गादी होती, गादीचं म्हणजे जे आपलं हेड इथं येतं, म्हणून मग मी इथंच लावणार आहे. थोडा माणूस, एका माणूस जायला येईल एवढी जागा अँड then bed. मग आता ते बेडचं थोडं सामान आणत आहे, कार्पेंटरला बोलवलंय, ते येऊ आणि असेंबल करतील, because खूप कंटाळा, माझी झोप पण नाही झाली यार. बघू आता, I am so excited. बघा, this is my new bed, this is the table, this is the mirror. आणि मग बाकीच्या गोष्टी पसारा पडलाय, थोडं टाइम लागेल आवरायला. बाबा बसा आता बाबा.
बसत नाही, हे काढतो मी, हे हे काढतो मी.
अच्छा इकडं
हे घरात ठेवत बसते. हा.
हम्म. निवांत. बघा बाबा पण दिसतात. दिसत आहे काय बाबा? ह्याच्यात बघा, ह्याच्यात.
हा बरोबर आहे.
यो बेड बघायला गेलते मी आणि ती ते टेबल पण सेल करणार होती.
हा हा, बर.
मग मला बेड आवडला, मग मी म्हटलं कितीला देणार, मग ती असं असं म्हणली आणि मग नंतर मी म्हटलं हा टेबल पण विकणार आहेस का, मग ती म्हणली होय. मग ती पहिला साडेचार हजार म्हणत, मग मी तिला निगोशिएट निगोशिएट करून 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 साडेतीन लाख. आणि सहा काय सात महिन्यापूर्वीच घेतलेली तिने, सात महिन्यापूर्वी घेतलेली नव्हे.
बेस्ट बेस्ट बेस्ट. होय काय? किती महिन्यापूर्वी? सात महिन्यापूर्वी घेतलं होतं. अहो, नवच आहे हो. असं का म्हणतील खुळ्या?
हो.
त्यांनी काय नवच, अक्षरशः नवं आहे.
तर माझं पार्सल आलंय. एक दोन गोष्टी मी ऑलरेडी फोडल्यात because parcel आलं की मला राहत नाही. हे मी बायोटिकचं टॅन रिमूव्हर स्क्रब मागवलं होतं. हे फ्लिपकार्टवर मला कमी रेटला मिळालं, त्यांचा सेल झाला होता म्हणून. आता मला प्राइस आठवत नाही आहे, मी टॅग करेन कितीला मिळाली ते. टेक्स्चर असं आहे त्याचा.
काय ते पोटाला लावायचं?
हम्म. हे हे अजून नाही फोडलंय मी. हे आहे again tan removal face pack of Biotique, mix fruits आहे. म्हणजे काइंड ऑफ क्लीनअप करता येतं घरच्या घरी. म्हणजे नॉर्मली बेसनचं पीठ लावते मी, बट जेव्हा खूप जास्त अर्जंट असतो तर त्यावेळेस. हो, बीटरूट सारखं दिसतंय. क्ले काइंड ऑफ मास्क आहे.
मोबाईल कुठं तुझा?
दिसत आहे का? क्ले काइंड ऑफ मास्क आहे. हे मी पहिल्यांदा घेत आहे, त्याच्यामुळं गाईज don't. आणि हे बेलाविटाचं
शूटिंग करायला.
निकोलिप्स बीटरूट शी बटर, हे पण लिप स्क्रब आहे because माझे लिप्स ना खूप चाफ्ट होतात आणि ते असं ड्राय ड्राय होऊन ना ते असं मी काढायची खूप घाण सवय आहे मला. मला तुम्हाला दिसलं असेल कधी कधी, तर पण लिपस्टिक पण नाही लावली मी. हे अजून फोडलं नाही आहे मी, तुमच्यासाठीच ठेवलं होतं. केवढं केवढंसं आहे हे आणि किती महाग, म्हणजे साडेतीनशेच आहे. ह्याच्यावर लिहिले, मला स्वस्तामध्ये मिळाले. <laughs> आजीपेक्षा मोठं आहे, तीनशे एम एलचा आहे. बायोटिक फेस वॉश तीनशे एम एल. आणि ह्याची प्राइस किती आहे माहिती आहे? Four fifty. आणि मला हे स्वस्तमध्ये मिळालं because मी जो जो मला आधी आधीवाला पॅक होता ना फेस वॉशचा, तो दीडशे दीडशे और दोनशे एम एल होता आणि जो मला मिळाला होता दीडशेला काहीतरी, आणि हा तीनशे एम एलचा दोनशे रुपयाला मिळालाय मला.
म्हणजे
सगळं लागतं. आम्ही काय करतो?
गर्ल्स लॉजिक, गर्ल्स मॅथ.
तो आतीला लावून दिलेला.
होय.
I don't know, but this face wash खूप चांगला आहे, मला खूप आवड आवडलं. एकदाच ट्राय केलं होतं मागच्या वेळेस जेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं. त्याच्यानंतर मी जेव्हा ट्राय केलं तेव्हा मला ते खूप चांगलं वाटलं होतं, म्हणून मी ते संपलं माझं. आणि this is my second bottle. तीनशे एम एलचं आहे. बघू किती महिने जातं, खूप महिने जातं. माझं आधीचं फेस वॉश तर जवळजवळ सहा महिने गेलं होतं. आता सगळं आवरलं, इथलं सगळं थोडंसं आवरून झालंय आणि आता आई बाबा आणि मी आम्ही जेवायला चाललो. इथं जवळच आहे, घराच्या जवळ. मग म्हणलं आता बाहेरच खाऊ. ही बघा अशी रूम, इथं हा कॉट लावलाय, इथं टेबल लावलाय, टेबलच्या साईडला मिरर. असं आपण let's go.
भानगड म्हटलं हे काय, मग बाहेर उभा राहिलो दोन मिनिटं.
मग
मागणं आत आलो, अरे ग्राउंडला जायचं ना आपण, अठरा नंबरासारखं अठरा जागा उघडायला म्हटलं काय गडबड आहे. मग मागणं एका अर्ध्या मिनिटात माझ्या लक्षात आलं, आपण खाली ग्राउंडला निघालोय आणि हाय त्याचा खटका कसा दाबालोय मला काय कळालं नाही. मग मी अर्ध्या मिनिटात हे झालो, आलो, खटका दाबलो.
होते तसं कधी कधी. म्हणाल तसा मगाशी
हा काय आता काय
मगाशी काय म्हणाल तसा?
माझ्या बहात्तर वर्षात पहिलाच हे गरम, म्हणजे असं प्लेट गरम नव्हतं, हे कधीच नव्हतं बरं का.
प्लेट गरम आहे काय?
म्हणजे तुला ते हे वाटत बाबा असं का म्हणतात, तसं नाही.
म्हणजे
हे आम्ही बरीच हॉटेल जेवलो, हिंडलो, खाल्लो, पण ही प्लेट
अहो ते गरम धुतलंय ना आत्ताच, धुवून हे केलंय.
नाही नाही हे फक्त पैसे हॉटेलमध्ये पाहायला मिळतं.
हा, आत्ताच धुवून ठेवले होते मी, म्हणून ते गरम लागाले.
मग असं आहे, चांगल्या हॉटेलमध्ये सुद्धा जेवलो आम्ही.
ते भांड्याच्या ह्याच्यात गरम होऊन येत असेल.
हा, वाळून पुसायला लागत नाही, डिरेक्टली त्यातनं स्टीम होऊन येते.
होय होय होय, इतर ठिकाणी असं काय नसतंय. चांगल्या बाजू हॉटेलमध्ये पुसून स्वच्छ देतात, गरम लागत नाही,
अगं तीस हजारला या दिलं नव्हतं
काय होय,
गरम लागत नाही.
भांड्याचं मशीन.
डिशवॉशर होय.
आधी महाग होतं.